नांदेड जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या रास्ता रोकोच्या आंदोलनाला नांदेड जिल्ह्यात अनेक ठिकाणी प्रतिसाद मिळाला. कंधार नांदेड पांगरा मार्गे रस्त्यावर कलंबर बुजुर्ग उस्माननगर बायपास लोंढे सांगवी येथे रोडवर अनेक मराठा आंदोलकांनी दुपारपर्यंत रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनात कार्यकर्ते हे जीतेंगे लढेंगे हम सब जरांगे, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा गगनभेदी घोषणा देऊन रोडवर ठिय्या मांडून बसले होते. एकही वाहन जाऊ देत नव्हते. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. उस्माननगर सोनखेड पोलीस ठाणे अंतर्गत सर्वच ठिकाणी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दुपारी एकच्या दरम्यान पोलीस मध्यस्थी करून वाहन रस्ता करून दिला. यावेळी मराठा आंदोलक व पोलीस यांच्यात शाब्दिक बाचाबाची झालेली दिसून आली. आमचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी घेतलेला मराठा आंदोलनाचा स्पॉट रिपोर्ट.
करताय याबद्दल maharashtra शासनाला तुमच्या भूमिका काय आहेत आणि तुमचे विचार काय आहेत, स्टार महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून कळू द्या.
तर आपण हे रस्ता रोको आंदोलन यासाठी केलेलं आहे. सरकारनं आपला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, पण ते आरक्षण टिकणार नाही अशा पद्धतीनं आपल्याला दिलेलं आहे. जसं आपल्याला पाठीमागं आरक्षण दिलं, काढून घेतलं, कोर्टात केस टाकली, त्याप्रमाणे आपण आपली भूलताप केलेली आहे. तरी आपल्याला आपण रस्ता रोको आंदोलन यासाठी केलेलं आहे की आपल्याला सगळे सोयरे हा कायदा आणि ओबीसीमधून जे आरक्षण आपल्याला सोळा टक्के भेटायचं आहे त्या आरक्षणा आरक्षणासाठी आपण रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि आपण रस्ता रोको आंदोलन या
तुम्ही बोलत मराठा बोलत आहे. कलमर खुर्द नरेश गौरवाने मराठा एक समाज का समाजासाठी एक मी व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीसचं काल एक उदाहरण आहे. त्यांनी नाशिकमध्ये त्यांचा दौरा होता, त्या नाशिकमध्ये त्यांना मराठा समाजाने त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांना त्यांना ह्याच्यातून असं वाटते की त्यांना स्वागत केले तर मराठा समाज हे दहा टक्के आरक्षण आम्हाला दिलेलं आहे, त्यासाठी खुश आहे. त्यांची एक त्यांनी एक आम्हाला सांगितलेले बी आहे, इथून आंदोलन झाले तर जे खराब आंदोलन झाले या जाळपोळ झाली तर आम्ही तुम्हाला जेलमध्ये नेऊन टाकू. फडणवीसला आमच्या माध्यमातून एकच सांगायचे, तुला खाली टाकायचं असेल आमच्या मराठा समाजाला घेऊनच चालावं लागेल. असं समजू नकोस की ओबीसीच्या जीवावर तू येशील, असं समजू नकोस. आमच्याही मराठाचे मतदान तुला आहेत हे पण तू लक्षात ठेव. तू ओबीसीचा अन्याय करत आहेस मराठा समाज.
नमस्कार सर, मी चुडामण काळम, दैनिक वर्तमानपत्राचा पत्रकार. आमची एक आमच्या गाववाल्याची सर्व मराठा बांधवाची एकच इच्छा आहे की आम्हाला आरक्षण मिळावं. यामुळं आम्ही आज रस्ता रोको आंदोलन करत आहोत आणि शांततेने करत आहोत.
maharashtra शासनाने दहा टक्क्याचं आरक्षण या ठिकाणी घोषित केले पत्रकार साहेब. आपली सोळा टक्के आरक्षणातून ओबीसी समाजाच्या आरक्षणातून मागणी आहे, पण शासन त्याबद्दल काही निर्णय घेत नाही असं आपलं काही मत होते का?
हा नाही नाही ते आम्हाला मंजूर नाही. आमचे जे जरांगे पाटील आहेत आज जीवाशी खेळत आहेत, आज त्यांचा जीव जाण्याची तयारी आहे. पण तो एकनाथ शिंदे भडवा, तो फडणवीस आणि हे सर्व जे अजितदादा पवार यांनी जे खेळ माजवला आहे यावरती सर्व छगन भुजबळचं काय नाव होतं, छाटछूट माणूस आहे, हे सगळे कुत्रे आहेत. आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही आणि इलेक्शन कसं होते आणि बीजेपी जो खेळ चालू आहे त्यांचा बीजेपीचा, अशोकराव चव्हाण आज त्यांना सुद्धा धमकी दिली ईडीची, त्यांनी मुळे आज बीजेपी मध्ये गेलेत. कशामुळे गेलेत? कारण आज त्यांचे घोटाळे आज मागे घेण्याच्या बाबतीत. पण आज आमचा मराठा समाज बीजेपी कसा निवडून येते काय नाही, निवडून येते बीजेपी कसा येते, आम्हाला जर सोळा टक्के आरक्षण भेटलं तर बीजेपी निवडून येणार, नाही तर बीजेपी निवडून येणार नाही, हे जाहीर.
कंधार नांदेड रोडवर मौजे लोंढे सांगवी लोहा येथे सकल मराठा बांधवाच्या वतीनं माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी आणि शासनाने वेळोवेळी मराठा समाजाला वेगवेगळे निर्देश आदेश देऊन ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण न देता एक वैयक्तिकरित्या दहा टक्के आरक्षण जे की घटनाबाह्य असं मराठा समाजाचं म्हणणं आहे, त्या निषेधा त्या निषेधासाठी त्या विचाराला विरोध करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटलाच्या भूमिकेला जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी लोंढे सांगवी येथील सकल मराठा बांधव, याच्यामध्ये विद्यार्थी असतील, तरुण असतील, वयोवृद्ध असतील, सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी उप या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत. या ठिकाणी काही मराठा आंदोलक आहेत, आपण त्यांच्या भूमिका जाणून घेऊया. आपलं या भूमिकेबद्दल, आरक्षणाबद्दल काय मत आहे, आपण महाराष्ट्राला काय सांगणार आहात?
नमस्कार सर, मी टेळकी येथील रहिवासी असून माझं नाव सूर्यकांत मोरे आहे. तरी आम्ही जरांगे साहेबांनी जे आंदोलन छेडलेलं आहे, आता जे शासनाने सांगितलं होतं की आपल्याला मुंबईमध्ये गेल्यानंतर वाशीमध्ये की असं सांगितलं होतं की आपण सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश कायम करू आणि जेही नातेसंबंधातले आहेत त्यांना कुणबी मधून आरक्षण देऊ, पण शासनानं हा आपल्याला एक गोलमाल देऊन त्याच्यामध्ये जो असंवैधानिक आरक्षण आहे दहा टक् दहा टक्क्याचं, जे की दोन हजार चौदामध्ये पण टिकलं नाही, त्यानंतर फड फडणवीस साहेबांनी दिलं तो पण टिकलं नाही, त्याच पद्धतीने शिंदे साहेबांनी पण आता आपल्याला दहा टक्क्याचं आरक्षण देऊ केलं आहे, पण ते असंवैधानिक आहे. जो आपला हक्काचं आरक्षण आहे ते सकल आपल्याला कुणबी सम याच्यातून ओबीसी कोट्यातलं आरक्षण आहे. तर मग आपण सर्व मराठा समाज हा कुणबी समाज आहे, तर त्यासाठी जो सगळे सोयऱ्याचा अध्यादेश आहे तो कायम करण्यासाठी जरांगे साहेबांना आता आरक्षण छेडलेलं आहे, तर त्याच्या पाठी पाठिंब्यासाठी आम्ही इथं सांगवी पाटी इथं आम्ही
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की। एक मराठा मनोज जरांगे साहेब तुम आगे बढ़ो, एक मराठा.
आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी शेकडोच्या वर या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. या ठिकाणी मराठा आंदोलनासाठी आणि शासनानं दिलेल्या दहा टक्क्याच्या आरक्षणाचा निषेधार्थ आणि सोळा टक्के ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं या ठिकाणी यासाठी लोंढे सांगवी असेल, टेळकी असेल, या पंचक्रोशीतील सगळे तरुण मराठा मंडळी या ठिकाणी जमलेली आहे आणि आरक्षणाला पाठिंबा देत आहेत. ग्राउंड रिपोर्टसाठी राजरत्न गायकवाड.